मनोज जरांगेंच्या समर्थनार्थ पुण्यामधील मराठा आंदोलक मंत्रालयाला घेराव घालणार आहेत. मराठा आंदोलक मुख्यमंत्री स्मरण यात्रा काढणार आहेत. पुण्यामधील डेक्कन ते मंत्रालय पायी यात्रा निघणार आहे. मनोज जरांगेंच्या उपोषणाकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आंदोलकांकडून आरोप करण्यात आलेला आहे. मनोज जरांगेंच्या उपोषणाकडे सरकार दुर्लक्ष करत आहे, मराठा आंदोलकांनी या संदर्भातला आरोप केलेला आहे आणि मराठा आंदोलकांनी सरकारला एक प्रकारे हा इशारा दिलेला आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, पुण्यामधल्या मराठा आंदोलकांनी आता जरांगेंच्या बाजूने सरकारविरोधात भूमिका घेताना ते दिसत आहेत.
पुणे जिल्ह्यातले जे जरांगे समर्थक आहेत त्यांनी मुंबईला पायी जाण्याचा निर्णय घेतलाय, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जो शब्द जरांगेंना दिलेला होता तो शब्द पाळला नाही. तो शब्द न पाळल्यामुळे पुन्हा एकदा जरांगे जे उपोषणाला बसले त्यांची प्रकृती जी खालावल्याचं बघायला मिळतंय. या सगळ्या बाबींचा विचार करता तातडीनं मागण्या मान्य करण्याचा जो आग्रह आहे तो या सगळ्या जरांगे समर्थकांचा आहे. मागण्या मान्य होत नाहीत हे पाहता पुण्यातले जे सगळे जरांगे समर्थक आहेत ते पुण्यावरून पायी मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहे. तशा पद्धतीचा एल्गार जो आहे तो पुकारण्यात आलाय आणि मंत्रालयाला घेराव आंदोलन करणार असल्याचं देखील या आंदोलकांकडून सांगितलं जात आहे.
बरं, धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊ. मराठा आरक्षणासाठी आज राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये बंदची हाक देण्यात आली आहे. बीड आणि धाराशिवमध्ये मराठा समाजाकडनं बंदची हाक देण्यात आली आहे. तर उद्या पुण्यामध्ये सुद्धा बंद पाळला जाणार आहे. राज्य मुंबईच्या चेंबूरमध्ये सुद्धा उद्या एक दिवसीय लाक्षणिक उपोषण होणार आहे. तर मराठा आरक्षणाच्या सगेसोयरे अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगेंचं उपोषण सुरू आहे. जरांगेंच्या उपोषणाचा आजचा हा पाचवा दिवस आहे. बीड जिल्ह्यामध्ये बंद पाळला जाणार आहे, त्याचबरोबर धाराशिवमध्ये बंद असेल. उद्या पुण्यामध्ये सुद्धा बंद पाळणा पाळला जाणार आहे. चेंबूरमध्ये उद्या लाक्षणिक उपोषण करण्याबाबतची घोषणा करण्यात आलेली आहे. तर तिकडे जरांगे पाटील यांचं उपोषण अद्यापही सुरू आहे आणि आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. जरांगे पाटलांच्या पाचशेहून अधिक मराठा समन्वयकांना पोलिसांच्या नोटिसा आलेल्या आहेत. आजचा बंद शांततेमध्ये पोलिसांना सहकार्य करूनच पाळला जाणार असं समन्वयकांनी म्हटलेलं आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास जबाबदार धरून कायदेशीर कारवाईची नोटीस या सगळ्या आंदोलकांना देण्यात आलेली आहे.
मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांचा आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि त्यांना समर्थन देण्यासाठी संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्हा बंदची हाक दिलेली आहे. त्यामध्ये पोलीस प्रशासनाने माझ्या सकट शंभर समन्वयक जे आहेत त्यांना नोटीस पाठवली आहे की या जिल्हा बंद दरम्यान कुठल्याही शासकीय मालमत्तेचं नुकसान होणार नाही किंवा वाहतूक अडवली जाणार नाही. यापूर्वी आम्ही अगदी शांततेच्या मार्गाने आणि कायदा व सुव्यवस्थेचं व्यवस्थित भान राखून आंदोलन केलेले आहेत. आज सुद्धा सर्व जे कार्यकर्ते आहेत ते सर्व कार्यकर्ते अतिशय पोलीस प्रशासनाला सहकार्य करून शांततेच्या मार्गाने बीड जिल्हा बंद ठेवणार आहेत.
आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या बीडमधनं आपल्यासोबत आहेत. उदय, एकीकडे जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ बंदची हाक देण्यात आली, पोलिसांकडून नोटीस पाठवण्यात आलेल्या आहेत, त्यानंतर एकूणच काय परिस्थिती दिसते?
नक्कीच जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला बीडमधून मोठा प्रतिसाद नेहमीच मिळत आला आहे. आता जरांगे पाटील हे उपोषणाला बसले असून आज त्यांचा उपोषणाचा हा पाचवा दिवस आहे.
हम्म
या पार्श्वभूमीवर बीडमधील जे मराठा समन्वयक आहेत त्यांनी बीड जिल्हा बंदची हाक दिली होती. ही बीड जिल्हा बंदची हाक दिल्यानंतर पोलीस प्रशासन देखील ॲक्शन मोडवर आले असून पोलिसांनी पाचशे आंदोलकांना नोटीस दिला आहे. हा जो बंद आहे तो शांततेच्या मार्गानेच व्हावा, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, अनुचित प्रकार घडल्यास आपल्यास जबाबदार धरण्यात येईल असं या नोटीसमध्ये म्हटलंय. अशा प्रकारे पाचशे जणांना नोटीस बजावण्यात आल्या असून आपण पाहू शकतो बीडमध्ये जी बाजारपेठ आहे ती सध्या बंद आहे पूर्णपणे. शाळा महाविद्यालय सुरू असले तरी बाजारपेठ मात्र बंद आहे आणि पोलीस देखील देखील ॲक्शन मोडवर आहेत. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. एकंदरीतच पोलीस अधीक्षक जे आहेत बीडचे अविनाश बारगळ त्यांनी या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. तर बीडमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन खबरदारी घेत असून आता अकरा वाजता बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा समन्वयक जे आहेत ते एकत्रित येणार आहेत. या ठिकाणी ग्रामीण भागातून देखील मराठा समाज समाजातील तरुण आहेत ते येणार आहेत आणि या ठिकाणी प्रशासनाला निवेदन दिलं जाणार आहे.
हम्म
मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे त्याची दखल घ्या, त्यांचे उपोषण जे आहे ते सोडवा आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत ते तत्काळ मान्य करा अशी एकंदरीत मागणी बीड जिल्ह्यातून पुढे येत आहे. आता यावर प्रशासन कशी भूमिका घेत आहे आणि बीड जिल्ह्याचा जो बंद आहे तो शांततेच्या मार्गाने व्हावा यासाठी प्रशासन तसेच मराठा समन्वयक देखील प्रयत्न करताना दिसत आहेत.
हम्म बरोबर आहे उदय, पोलिसांच्या नोटिसांनंतर सुद्धा आंदोलक हे बंद करण्यावरती ठाम आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.